मंगळवेढ्यात एक अत्यंत धक्कादायक आणि रहस्यमयी घटना उघडकीस आली आहे. घरासमोर कडब्याच्या गंजीत सापडलेल्या एका जळालेल्या महिलेचा मृतदेह विवाहित महिला किरण हिचा असल्याचा दावा करण्यात आला होता. परंतु पोलिसांनी केलेल्या तपासानंतर खळबळजनक माहिती समोर आली आहे. किरण ही अजूनही जिवंत असून कराड येथे एका व्यक्तीसोबत सापडली आहे आणि या व्यक्तीबाबत तिचा प्रियकर असल्याचा संशय आहे. पंढरपूर येथील किरण हिचे लग्न पाटकळ गावातील नागेश यांच्याशी झाले होते. त्यांना 2 वर्षांची मुलगी आहे. किरण ही लग्नानंतर सासरी राहत होती. 14 जुलै रोजी पहाटे 3:30 वाजता किरणच्या चुलत सासऱ्याचा दत्तात्रय यांचा किरणच्या वडिलांना फोन आला. त्यांनी घाईघाईत सांगितले, तुमची मुलगी किरणने स्वतःला पेटवून घेतले आहे, त्वरित या. किरणचे वडील व नातेवाईक घाईघाईने पाटकळला पोहोचले. तेथे त्यांनी घरासमोर कडब्याची गंजी जळालेली पाहिली. गर्दी जमलेली होती. नागेश रडत म्हणाला की किरणने स्वतःला ठार मारले आहे. गंजीत एक महिला पूर्णतः जळालेल्या अवस्थेत आढळली. किरणच्या वडिलांनी गंभीर आरोप करत पोलिसात तक्रार दाखल केली की माझ्या मुलीचा खून करून तिला जाळण्यात आले असावे. त्यांनी मृतदेह ओळखण्यास असमर्थता दर्शवली आणि फॉरेन्सिक तपासणीची मागणी केली. सुरुवातीला पोलिसांनी हा प्रकार अकस्मात मृत्यू म्हणून नोंदवला, परंतु नंतर तपासाचा वेग वाढवण्यात आला. याच दरम्यान एक धक्कादायक माहिती समोर आली. किरण ही जिवंत असून कराडमध्ये एका पुरुषासोबत सापडली आहे. तो पुरुष तिचा प्रियकर असल्याचा पोलिसांना संशय आहे. कडब्याच्या गंजीत आढळलेल्या महिलेचा मृतदेह पूर्णतः जळालेला असल्याने त्याची ओळख पटवणे कठीण झाले आहे. म्हणून सोलापूरच्या फॉरेन्सिक लॅबमध्ये DNA तपासणीसाठी अवशेष पाठवण्यात आले आहेत. हा अहवाल मिळेपर्यंत मृत महिलेची खरी ओळख स्पष्ट होणार नाही. पोलीस सूत्रानुसार प्रियकरासोबत पळून जाण्याचा कट रचत किरणने स्वतःच्या खोट्या मृत्यूचा नाटकी कट रचला. त्यासाठी एक दुसऱ्या महिलेचा मृतदेह आणून तो स्वतःचा असल्याचे भासवून जाळण्यात आला अशी शक्यता आहे. ही संपूर्ण घटना पूर्वनियोजित असल्याचीही शक्यता तपासातून पुढे येत आहे. ही घटना संपूर्ण मंगळवेढा आणि सोलापूर परिसरात चर्चेचा विषय बनली आहे. पोलिसांनी सांगितले की हे प्रकरण गंभीर असून सर्व शक्यता लक्षात घेऊन सखोल तपास सुरू आहे. किरण कराडमध्ये कोणासोबत होती? जळालेल्या महिलेची खरी ओळख काय? मृतदेह कुठून आणला गेला आणि हा सर्व कट कोणी रचला? या प्रश्नांची उत्तरं शोधण्यात गुंतले आहेत. एकीकडे कुटुंबाने मुलीच्या हत्येचा दावा केला असताना दुसरीकडे तीच मुलगी जिवंत असल्याचे समजल्याने ही घटना चक्रावून टाकणारी व अत्यंत गूढ बनली आहे. या प्रकरणाचा DNA व फॉरेन्सिक तपास अहवाल महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यावरूनच या गूढ प्रकरणाचे खरे रूप समोर येईल आणि दोषी कोण हे स्पष्ट होईल.